झणझणीत, मसालेदार आणि चविष्ट झटपट होणार असा आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीच्या गावरान फोडणीत तयार झालेला स्पेशल चिकन सुक्का. एकदा खाल तर चव विसरणार नाही मंडळी. तर बघा, इथे मी त्यासाठी पाऊण किलो चिकन आणून ते स्वच्छ धुवून घेतलं. मग मिक्सरच्या भांड्यात भरपूर लसूण, दोन ते तीन मिरच्या, कोथिंबीर, आलं याचं वाटण तयार केलं. कढई गॅसवर ठेवली, त्यात थोडं तेल घातलं, म्हणजे हे वाटण परतून व्हावं इथपर्यंत. मग हे केलेलं वाटण ह्यात टाकलं आणि चांगलं परतून घेतलं. तुम्हाला जर ह्यात कांदा हवा असेल तर तो पण तुम्ही घातला तरी चालेल. वाटण चांगलं परतून झाल्यावरती ह्यात घरगुती मसाले घातले, म्हणजे हळद, आगरी मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ. घरात जास्त मसाल्याचं आवडत नाही म्हणून मी खडे मसाले नाही घातले, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घाला. मग ह्यामध्ये चिकन घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून दहा मिनिटासाठी असंच झाकून ठेवलं. दहा मिनिटानंतर ह्याला चांगलं पाणी सुटेल. मग हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून पाच ते सात मिनिटासाठी असंच झाकून ठेवलं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. पाच ते सात मिनिटानंतर ह्यात थोडा लिंबाचा रस आणि चिकन मसाला घालायचा. मिक्स करून हे पाच मिनिटासाठी पुन्हा झाकून ठेवायचं. वीस मिनिटात हे आपलं चिकन आरामात शिजून जाते. वरून भरभरून कोथिंबीर घालायची. तयार आहे आपलं घरगुती मसाल्यात गावरान सुकं चिकन. आलं ना तोंडाला पाणी? चला तर मग आता एक लाईक आणि सबस्क्राईब करा बरं. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.